2009 साली प्रदर्शित झालेला आणि प्रचंड गाजलेला आमिर खानचा थ्री इडियट्स हा चित्रपट तुम्ही पाहिलाच असेल. त्या चित्रपटातलं आमिर खानचं मुख्य पात्र ज्यांच्यापासून प्रेरित आहेत ते सोनम वांगचुक पुन्हा एकदा चर्चेत आले. थ्री इडियट्समुळे सर्वांसाठी हिरो बनलेले सोनम वांगचुक सरकारच्या नजरेत आता विलन झालेत. बुधवारी लडाखमध्ये झालेल्या हिंसाचाराला सोनम वांगचुक जबाबदार असल्याचा गंभीर आरोप केंद्र सरकारकडून केला गेलाय. फक्त आरोपच नाही तर गृह मंत्रालयानं सोनम वांगचुक यांच्याशी संबंधित असलेली Students Educational and Cultural Movement of Ladakh या संस्थेला FCRA परवाना रद्द केलाय. वांगचुक यांना लेह हिंसाचार प्रकरणात अटक देखील आज करण्यात आली आहे. बुधवारी लडाखमध्ये नेमकं काय घडलं? सोनम वांगचुक यांनीच लडाखमधील जेनझीजला भडकावलं आहे का? सरकारनं वांगचुक यांच्यावर कोणते आरोप केलेत? या सर्व घटनेनंतर सोनम वांगचुक यांची नेमकी भूमिका काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षता पवार, आपण पाहताय Mumbai Outlook. 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू आणि काश्मीरमधून कलम 370 हटवल्यानंतर लडाखला केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक आणि त्यांच्या समर्थकांची मागणी होती की लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात यावा, 6व्या अनुसूची अंतर्गत संविधानिक संरक्षण देण्यात यावं, तसेच कारगिल आणि लेहसाठी स्वतंत्र लोकसभा बैठका घ्याव्यात आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये देखील स्थानिक लोकांची भरती करण्यात यावी. या सर्व मागण्यांसाठी वांगचुक यांनी यापूर्वीही अनेक वेळा उपोषण केलं होतं, परंतु त्यांच्या उपोषणाचे कोणतेही परिणाम झाले नाहीत. सोनम वांगचुक आणि त्यांच्यासह 15 जण 10 सप्टेंबर 2025 रोजी 35 दिवसांचे उपोषण करणार होते. संपाच्या 14व्या दिवशीच म्हणजे 13 सप्टेंबर रोजी सोनम आणि 60 वर्षीय ताशी डोलमानी यांच्यासोबत संपावर असलेले 72 वर्षीय वृद्ध आजारी पडले आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. यानंतर परिस्थिती तणावपूर्ण झाली. लॅबच्या युवा शाखेचे कार्यकर्ते संतप्त झाले. त्यांनी 24 सप्टेंबर रोजी लडाख बंदची हाक दिली. गर्दी जमवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करण्यात आला, तर लोकांना लेह हिल काउन्सिलमध्ये पोहोचवण्याचं आवाहन करण्यात आलं. लेह हिल काउन्सिलसमोर आंदोलकांना रोखण्यासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले. या दरम्यान आंदोलक पुढे सरकताच पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या देखील सोडल्या, परंतु जमावानं पोलिसांचे वाहनही जाळले आणि तोडफोड देखील केली.
या दरम्यान भाजप कार्यालय आणि सीआरपीएफचे वाहन पेटवून देण्यात आलं. या हिंसाचारात 4 जणांचा मृत्यू झालाय तर 80हून अधिक लोक जखमी झाल्याचं समोर येत आहे. लेहमध्ये कर्फ्यू लागू करण्यात आलाय. लेह हिंसाचार वाढल्यामुळं सोनम वांगचुक यांना आठवडाभरापासून सुरू असलेलं आपलं उपोषण मध्ये सोडावं लागलं. उपोषणादरम्यान त्यांनी या हिंसाचाराची निंदा केली होती. त्यांनी हिंसाचारावर टीका केली. हा लडाखचा सर्वात दुःखद दिवस आहे. मागच्या 5 वर्षांपासून आपण ज्या मार्गावरती चालत होतो तो शांततामय मार्ग होता, असं सोनम वांगचुक यांनी म्हटलंय. तर लेह लडाखमधील परिस्थिती संदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयानं प्रसिद्धी पत्रकामध्ये गृह मंत्रालयानं वांगचुक यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. त्यात लडाखमधील आंदोलनाला हिंसक वळण देण्यासाठी वांगचुक यांना जबाबदार ठरवण्यात आलंय. वांगचुक यांनी केलेल्या मागण्यांची दखल यापूर्वीच घेण्यात आली आहे. तर उच्च अधिकार समितीबरोबरच सुरू असलेल्या चर्चांमध्ये या मागण्यांचा समावेश करण्यात आला असल्याचं म्हटलं गेलंय. अशा परिस्थितीत उपोषण सोडावं अशी विनंती अनेक राजकीय नेत्यांनी केली, पण त्याकडे दुर्लक्ष करत वांगचुक यांनी उपोषण सुरूच ठेवलं व आंदोलकांना भडकवण्यासाठी विधानही केली, असं गृह मंत्रालयानं म्हटलंय. केंद्र सरकारनं केलेल्या आरोपांनंतर सोनम वांगचुक यांनी देखील आपली चुप्पी तोडली. ते म्हटले की सरकार माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. लडाखमध्ये झालेल्या हिंसेची जबाबदारी ते माझ्यावरती टाकत आहेत. सरकार मला तुरुंगात टाकू शकतं. माझ्या शाळेची जमीन हिसकावून घेण्यात आली, अनेक FIR दाखल करण्यात आले, असं वांगचुक म्हटले. सध्या लेह जिल्ह्यात BNS कलम 163 लागू करण्यात आलाय. जिल्ह्यात 5 किंवा त्याहून अधिक लोकांनी एकाच ठिकाणी एकत्र येण्यावर देखील बंदी घालण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार लेहमध्ये पूर्व परवानगीशिवाय कोणतीही मिरवणूक, रॅली किंवा मोर्चा काढता येणार नाही. दरम्यान जम्मू काश्मीरमधील राजकीय पक्षांनी या हिंसाचाराला केंद्र सरकार जबाबदार असल्याचं ठरवलंय. या दरम्यान लेहचे जिल्हा मॅजिस्ट्रेट रोमिल सिंह डोनक यांनी पुढचे 2 दिवस सरकारी आणि खासगी शाळा, कॉलेजेस आणि अन्य शिक्षण संस्था बंद ठेवण्याचे आदेश दिलेत. अंगणवाडी केंद्र सुद्धा बंद राहणार आहे. नेपाळमध्ये एका रात्रीत जेनझीनं केलेल्या उठावाप्रमाणे लडाखमध्ये आंदोलन झालं नाही. गेली 6 वर्ष लडाखमधले नागरिक शांततामय मार्गाने हे आंदोलन करत होते. मात्र त्यांच्या मागण्यांची योग्य ती दखल न घेतल्यामुळं या आंदोलनाला गालबोट लागल्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.